नमस्कार मैत्रिणींनो, मी उत्कर्षा तुमचं सर्वांचं स्वागत करते आपल्या या उत्कर्षा किचन कट्ट्यामध्ये. तर आज आपण बघणार आहोत तिळगुळाची वडी. तर करायला अगदी सोपी अशी आहे आणि अगदी सहजच बनते. वडी तयार करण्यासाठी पाक कसा करायचा ते मी तुम्हाला यामध्ये दाखवणार आहे. कुठेही आपली ही वडी कडक अशी होत नाही, अगदी सॉफ्ट अशीच होते. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे बघा, मी कपाच्या मेजरमेंटने सांगायचं झालं तर 1 कप तीळ घेतली आहे आणि त्यासाठी 1 कप गूळ. वजनी प्रमाण सांगायचं झालं, 1 कप वजनीप्रमाणे बरोबर 125 ग्रॅम इतकी तीळ होते आणि गूळही 125 ग्रॅम. तर असं आपण हे प्रमाण घेतले. तर सर्वात आधी आपण वडी ही थापणार आहोत, ते आपण तुपाने ग्रीस करून घेऊ. तर आपण पोळपाटाला आणि लाटण्याला हे आधी तूप लावून घेऊ. त्यानंतर बघा, इथे मी जाड बुडाची कढई घेतली आहे. तर या कढईमध्ये आपण आता तीळ घालून घेऊ. तर तीळ आपण छान मंद आचेवर भाजून घेणार आहोत. तर आपल्याला इथेही सतत हलवत राहायची आहे आणि मंद आचेवर मस्त अशी भाजून घ्यायची आहे. तीळ ही छान भाजली गेली की खातानाही ती छान लागते आपल्याला. अगदी खुसखुशीत अशी आपली वडी ही तयार होते. इथे मी या गावरानी तीळ वापरली आहे, तुम्ही पॉलिशची तीळही वापरू शकताय. तर बघा, आपल्या तीळ हे आता नाचायला लागले, म्हणजेच ते आता वरती तरतरायला लागले. आता आपण त्या एका प्लेटमध्ये काढून घेऊ. त्यानंतर आपण त्याच तापलेल्या कढईमध्ये आता 1 चमचा तूप घालणार आहोत आणि त्यामध्ये आपण 1 कप गूळ घालणार आहोत. तर इथे मी साधाच गूळ वापरला आहे, तुम्ही चिक्कीचा गूळही वापरू शकताय. तर आपण गूळ छान आता वितळून घ्यायचा आहे. गूळ मी छान सुरीने बारीक हा चिरून घेतला आहे, त्यामुळे तो लवकर वितळतो. तर इथे बघा, अशा प्रकारे आपण गूळ हा पूर्णपणे वितळून घेणार आहोत. गॅसची फ्लेम ही आपल्याला मंदच ठेवायची आहे. जर तुम्ही गॅसची फ्लेम ही मोठी केली तर मग आपला गूळ हा जळण्याची शक्यता असते. तर बघा, इथे आपल्या पाकाला छान बबल्स येत आहेत. तर आपला गूळ हा पूर्णपणे आता वितळला आहे. तर आपण आता पाक हा आपला झालाय की नाही चेक करून बघू. त्यासाठी बघा, मी इथे वाटीमध्ये थंड पाणी घेतले, त्यामध्ये मी गुळाचे 2 ते 3 थेंब टाकून बघणार आहे.
तर तुम्ही बघू शकताय आपल्या पाकाचा हा गोडी अशी बांधली गेली आहे आणि मी आता हिला खेचून बघते तर ही खेचलीसुद्धा जात नाहीये, म्हणजे आपला अगदी आपल्याला हवा तसाच पाक हा तयार झालेला आहे. आणि एक तुम्ही असंही बघू शकताय, जर तुम्ही याला वाटीमध्ये असं टाकल्यानंतर टन असा आवाज येतोय तर मग समजायचं पाक हा आपला तयार आहे. त्यानंतर आपण लगेचच आता यामध्ये तीळ घालून व्यवस्थित असं मिक्स करून घेऊ. आता आपल्याला ही प्रोसेस इथे फास्ट करायची आहे, फ्लेम आपल्याला मोठी करायची नाहीये आणि व्यवस्थित असं आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे. अशा प्रकारे तुम्ही हे सर्व असं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण गॅसची फ्लेम ही बंद करूया आणि आपण ज्या पोळपाटावर आपण तूप लावून घेतलंय तर त्यावर आपण आता हे काढून घेऊ. तर आपण स्पॅच्युलाच्याच मदतीने आपण याला छान असं पसरवून घेणार आहोत सर्वीकडे, अगदी व्यवस्थित असं यानेच पसरवलं जातं. इथे ही प्रोसेस फास्ट करायची, कुठेही न थांबता आपल्याला हे व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे. तुम्हाला जितकं बारीक हे करता येईल तितकं तुम्हाला हे बारीक करून घ्यायचं आहे. त्यानंतर लाटण्याच्या सहाय्याने आपल्याला अजून थोडं व्यवस्थित असं हे बारीक करून घ्यायचं आहे आणि सर्व साईडने आपल्याला हे एकसारखं करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपण आता याच्या लगेचच वड्या कट करून घेऊ. तर तुम्हाला हव्या त्या आकाराच्या तुम्ही इथे वड्या ह्या कट करून घेऊ शकता. वड्या ह्या कट करून झाल्यानंतर लगेचच आपल्याला त्या मोकळ्या करून घ्यायच्या आहे आणि 10 मिनटं आपल्याला या तशाच ठेवायच्या आहे, म्हणजे थंड झाल्यानंतर तुम्ही त्या डब्यामध्ये भरून ठेवू शकतात. तर बघा तयार आहेत आपल्या कुरकुरीत आणि खमंग अशा वड्या. तर तुम्हीही नक्की करून बघा. तिळीचे असे भरपूर असे फायदे आहेत. तीळ ही उष्ण आणि तेलकट असते, त्यामुळे थंडीमध्ये त्याचा आहारात मोठ्या प्रमाणात हा उपयोग केला जातो. आयुर्वेदानुसार तीळ बलवर्धक मानण्यात आली आहे. तिळामध्ये पोषक तत्वांचा खजिना आहे. त्यात पुरेशा प्रमाणात व्हिटॅमिन्स बी मिळते, ज्यामुळे ते भूक वाढवते आणि अन्नपचनात सहाय्यक आहे. असे भरपूर असे तिळाचे फायदे आहेत. त्यामुळे तुम्हीही या संक्रांतीला या प्रकारची तिळाची वडी नक्की करून बघा. आणि तुम्हाला आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. तर चला आपण भेटूया अशाच पुढच्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय.